गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आहे शुक्रवार, संकष्टी चतुर्थी आहे, सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस. हे बा, हे गाय वासरू बघा, आत्ताच व्यायलेली गाय, जस्ट त्या वासराला आत्ताच साफ केलं तिने. वासरू दोन पायावर चालायला येईल, चार पायावर चालायलाही लागलंय. कसलं भारी. आत्ता वाजलेत पावणे आठ. हे बघा सूर्योदय होतोय, जस्ट सूर्योदय होतोय. इकडं समुद्राच्या लाटा भारी दिसतायत आज.
डोंगर डोंगर दिसत.
लांबवर समुद्राच्या लाटा दिसतायत आणि त्या खूप छान दिसतायत. मग काय आज खिचडीचा बेत आहे का? चला, काल निफ्टी आपल्या अपेक्षा एवढा वर नाही गेला, पण बऱ्यापैकी वर गेला. आज जर त्याच्या त्याला जर का त्यांनी होल्ड केलं, म्हणजे क्लोजिंग बेसिसवर तेवीस हजार तीनशे पन्नासच्या वर जर का राहिला तर निफ्टी अजूनही वर जाईल, आणि जर खाली आला तर तो तेवीस हजारापर्यंत खाली येईल किंवा त्याच्यापेक्षा एक शंभर पॉईंट खाली येण्याची शक्यता आहे.
ई,
परत आपल्याला खरेदीची संधी येऊ शकते. कालही खरेदी काही काही ठिकाणी होती, म्हणजे एफ एम सी जी किंवा आपले
कुत्र्याला मारलंय त्या
निफ्टी बीज मध्ये होती. Even mid cap fifty E T F मध्ये म्हणता येईल खरेदीची संधी होती.
सूर्याला.
त्याच्यानंतर काही I T स्टॉक्समध्ये खरेदीची संधी होती, चांगले घसरलेले होते. तर आपल्याला हे शोधून काढावं लागतं की चांगले चांगले शेअर्स कुठले आहेत. मी मागच्या आठवड्यामध्ये तुम्हाला सांगितलं होतं की चांगले शेअर्स कसे ओळखायचे सोप्या पद्धतीत. फार सोप्या पद्धतीत आपल्याला ओळखता येतात. त्याकरता स्क्रीनरची मदत घ्यायची आहे. वाटल्यास आज परत सांगतो, स्क्रीनरची मदत घ्या. पी बघा, पी हा बँकिंग सोडून तुमचा पी हा तीसच्या आत पाहिजे. बँकिंगचा पी जो आहे तो वीसच्या आत पाहिजे. त्याच्यानंतर आर ओ ई बघा. आर ओ ई म्हणजे रिटर्न ऑन इक्विटी असतो. पी म्हणजे काय अरेच्चा, <laughs> पीचा लॉंग फॉर्म मला आठवत नाहीये. <laughs> इतकी सवय झाली आहे पी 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 म्हणायचं. <laughs> पी म्हणजे शेअर प्राइस आणि अर्निंग यांचं गुणोत्तर असतं. तर त्याच्यावरनं ठरवता येतं की शेअर किती वर आहे किंवा किती खाली आहे. पन्नास पीई असलेला कुठलाही शेअर विकत घ्यायला जाऊ नका अजिबात पन्नासच्या वर, कारण तो शेअरची प्राइस वाढत नाही, उलटी कमी होते आणि मग पीई घसरत जातो. त्याच्यामुळे तीसच्या वरचा पीई घेऊ नये. तीसच्या वरचा जर का पीई घेतला तर फायदा होण्याऐवजी नुकसानच होण्याची शक्यता असते. नुकसान म्हणजे फायद्यातलं नुकसान असतं ते, की तुम्ही आपलं वाट बघत राहता, वाट बघत राहता, पीई घसरत राहतो, प्राइस त्याच रेंजला राहते, फारसं वर खाली होतच नाही आणि मग कालांतराने पीई घसरत राहतो. त्यामुळे पीई वर लक्ष ठेवा. पीई तीसच्या खाली असायला पाहिजे. बँकिंगचा पीई पंधराच्या खाली असायला पाहिजे, पण वीस पर्यंत चालू शकतो. आणि बँकिंग सेक्टर अजूनही वर यायला सुरुवात नाही झालेली, त्याच्यामुळे अजून बँकिंगमध्ये हात नका घालू. I T काल मला काही शेअर्स दिसले की जे घसरायला लागले, त्यांचा पीई पण पन्नासच्या आसपास आहे काहींचा, सगळ्यांचा नाही, काहींचा पीई तर ऐंशी ऐंशी पर्यंत वर गेलेला आहे. तर घसरायला लागला याचा अर्थ तिथं सुरुवात झालेली आहे की बाबा हळूहळू तो तीस पर्यंत आला तर आपण त्याच्यामध्ये हात घालू शकतो. उगीच इन्फोसिस आणि टी सी एस याच्यासारख्या शेअर्समध्ये इन्व्हेस्टमेंट करू नका. तुम्हाला जर का पुढच्या पिढीला शेअर्स द्यायचे असतील तरच फक्त त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट करून ते पुढच्या पिढीला हँडओव्हर करून टाका. कारण हे शेअर्स असे आहेत की हे खूप लॉंग टर्म आहेत, याला दुप्पट व्हायला वेळ आपल्या बँकेच्या एफ डी प्रमाणेच लागतो. अति लॉंग टर्म मध्ये मात्र हे शेअर्स फायदा देऊन जातात, मोठ्या प्रमाणावर फायदा देऊन जातात. पहिली गोष्ट म्हणजे हे टिकणारे शेअर्स आहेत, हे काही कधी ह्या कंपन्या बंद पडतील अशातला भाग नाही आहे. आणि मॅनेजमेंट बघा, विप्रो सारखा जो शेअर आहे तो शेअर होल्डर्सच्या फायद्याची कधीही गोष्ट करत नाही आणि इन्फोसिस सारखा शेअर जो आहे तो शेअर होल्डर्सचा फायदाच बघतो.
अशा प्रकारे तुम्हाला ह्या गोष्टी बघता येऊ शकतात. तर आपण पाहिलं, पी पाहिलं, आर ओ ई जो आहे तो आर ओ ई तीसच्या आसपास पाहिजे किंवा जास्ती असेल, जेवढा जास्ती असेल तेवढा जास्ती चांगलं, पण अति जास्ती नको. म्हणजे उगीच शंभर आर ओ ई आहे तर शंभर आर ओ ई घडवायला खूप मेहनत लागते कंपन्यांना आणि तो येत नाही सहजासहजी. त्याच्यामुळे शंभर दीडशे असे ज्यांचे आर ओ ई दिसतात अशा कंपन्याकडे संशयास्पद नजरेनेच बघा. नाही, पोलीस जसे आरोपी शोधत असतात, संशयास्पद लोक बघत असतात, तसा आर ओ ई जर का शंभराच्या पुढे असेल तर त्या कंपनीला संशयास्पद दृष्टीनेच बघायचंय. एवढे नसतो हा, एवढा मोठा आर ओ ई नसतो. ओके. नंतर पी जी मेजर म्हणून असतो तो एकच्या खाली पाहिजे. नंतर जी फॅक्टर असतो तो पाचच्या आसपास पाहिजे, म्हणजे जास्ती पाहिजे. चार सुद्धा चालेल, पाच चालेल, तीन चालेल, पण तो जेवढा जास्ती तेवढा चांगला. त्याच्यानंतर बुक व्हॅल्यू जर का तुम्ही पाहिली तर बुक व्हॅल्यूच्या पटीमध्ये किती शेअर जास्ती आहे हे बघा. जर तो दहाच्या आसपास असेल तर अजिबात घ्यायचा नाही, वाट बघायची तो पाचच्या आसपास येण्याची, पाच किंवा पाचच्या खाली. त्यानंतर कंपनीवर कर्ज किती आहे बघा. ते कर्ज जर का कंपनीच्या शेअरच्या प्रमाणात निम्म असेल, म्हणजे टोटल शेअर्सच्या किमतीच्या म्हणजे मार्केट कॅपिटलायझेशनच्या जर निम्म असेल तर चालू शकेल, त्याच्यापेक्षा जास्ती नको. हे काही फॅक्टर्स आहेत, हे फॅक्टर्स जर का तुम्ही पाहिले तर तुम्हाला अगदी या सोप्या सोप्या फॅक्टर्सवरनं कळतं की बाबा नंतर सेल्स वाढता पाहिजे, प्रॉफिट बिफोर टॅक्स वाढता पाहिजे, पण प्रॉफिट बिफोर टॅक्समध्ये अदर इन्कम मात्र नको. जर अदर इन्कम आलेलं असेल तर ते काढून टाकून तो प्रॉफिट किती आहे ते चेक करायचं. तर अशा काही काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत की ज्या बघून तुम्ही शेअर विकत घेऊ शकता. चला, बोलता बोलता बऱ्याच गोष्टी तुम्हाला सांगितल्या. तर चांगला शेअर कुठला आहे, स्क्रीनर डॉट इन नावाच्या वेबसाईटवरती तुम्हाला या गोष्टी चेक करता येतील. इवन त्याचा ॲपही आहे. तर आत्ताच हे शेअर्स बघून ठेवा, तुम्हाला लगेच सापडत नाहीत शेअर्स चांगले. आणि शेअर साप शोधताना एकच गोष्ट बघायची की जे आपल्याला नको आहे ते दिसतंय का. म्हणजे उदाहरणार्थ पी सत्तर दिसतोय का. जर पी सत्तर असेल तर बाकीच्या गोष्टी चेक करायची आवश्यकताच नाही, तो शेअर सोडून द्यायचा. तुम्ही वाटल्यास त्याला अलर्ट लावू शकता की पी सत्तरच्या खाली आल्यावरती मला अलर्ट पाठवा.
<clears throat> तर अशा गोष्टींनी शेअर्स तुम्ही आत्तापासनं शोधायला सुरुवात करा. सुरुवातीला कदाचित प्रचंड उत्साह असेल तर तुम्ही पटदिशीने पाच दहा शेअर्स बघायला सुरुवात कराल, पण तसं होत नाही. वेळ मिळाला की एक एक शेअर एक एक शेअर बघत सुरुवात बघत राहायचं. शेअरची लिस्ट काढून ठेवायची <clears throat> आणि मग आपल्याला पाहिजे तो एखादा चांगला शेअर कधीतरी महिन्यातनं एखाद दुसरा मिळतो.
सागर गेला परत.
तर महिन्यातनं एखाद दुसरा शेअर आपल्याला चांगला मिळतो. तर तो चांगला मिळालेला शेअर त्यांच्या फॉलो लिस्टमध्ये टाकून द्यायचा स्क्रीनरच्याच. म्हणजे तुम्हाला त्याचे अलर्ट्स, बाकीच्या सगळ्या त्याच्या संदर्भात इन्फॉर्मेशन तुम्हाला ईमेलवरती मिळत जाते, ॲटोमॅटिक मिळते. त्यायोगे तुम्हाला डिसिजन व्यवस्थित घेता येतं. तर I T हा नवीन आपल्याकडे ॲड व्हायला सुरुवात झालेली आहे, अजून पूर्णतः नाही, पण एफ एम सी जी आहेच. एफ एम सी जीचे काल शेअर वर वर नाही म्हणता येणार. एक शेअर तर मी खूप पडलेला पाहिलेला आहे, चांगलाच पडला होता. पण दुसरे काही शेअर नाही नाही खालीच होते. एफ एम सी चे शेअर्स खाली होते, फक्त काही शेअर्स पॉझिटिव्ह लाईन्सवरती होते, काही निगेटिव्ह मध्ये होते. तर म्हणजे एफ एम सी जी अजूनही आहे. सोनं चांदी हाताच्या बाहेर गेलेलं आहे, तर अजूनही सोनं चांदीची खरेदीची परत वेळ आलेली नाही. पण वीस तारखेपर्यंत काहीही घडू शकतं. ट्रम्प आल्यानंतर काय आपल्याला एक्झॅक्टली कळेल, पण सोनं किंवा चांदी हे आपल्याला फेब्रुवारीच्या दहा तारखेपर्यंत घेण्याची आपल्याला घेण्याचा चान्स नक्की मिळेल, हे अगदी नक्की आहे. त्यामुळे काळजी करू नका, चढ्या भावात सोनं घेऊ नका. याच्यामध्ये शेअर्समध्ये फोमो हा फॅक्टर खूप मोठा असतो. फोमो म्हणजे फिअर ऑफ मिसिंग आउट. नाही आपल्या हातातनं निसटून गेलं, अरे अच्छा आपल्या हातातनं हा शेअर निसटला, वर गेला, मग घ्या वर. अशी चूक कधीही करायची नाही.
तुम्ही पाच टक्के वरपर्यंत शेअर विकत घेऊ शकता, पण एकदा दहा टक्क्याच्या पुढे गेला की विकत घेण्याची चूक करू नका, कारण तो घसरला तर वीस टक्के खाली गेला तर तुमचा चढा दहा टक्के आणि एक वीस टक्के असा मिळून तीस टक्के खाली जाईल तो शेअर, आणि पुढं पाच सात वर्ष वाट बघावी लागेल तो तीस टक्के चढण्याकरता कदाचित. त्यामुळे फोमोचा शिकार व्हायचं नाही आपल्याला. चला, अशी खूप माहिती आहे आपल्याकडे, हळूहळू हळूहळू आपण डिस्कस करत राहू. चला, चतुर्थीचा उपवास एन्जॉय करा. रात्री चंद्र दर्शनानंतर उपवास सोडा, मस्तपैकी ताव मारा जेवणावर. खिचडीचा बेत केला असेल तर खिचडीवर ताव मारा. वेगवेगळी फळं खा, आपल्या आरोग्यासाठी चांगली असतात खिचडीपेक्षा. <laughs> चलो bye, good day, see you. हे ब्लूटूथ डिस्कनेक्ट झालेलं असतं, त्यामुळे ते दाबून धरावं लागतं एक तीन सेकंद आणि त्याच्यानंतर मग डिस्कनेक्ट होतं. <laughs> चला bye bye, enjoy, good day. या इकडं फिरायला, थंडी फारशी नाही आता, पण उकडतंय, थोडंफार उकडतंय, जास्ती नाही उकडत आहे. या, चला bye, good day, see you.